नमस्कार, तर Pranita's recipes and home making या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांत जवळ आलेलीच आहे, तर त्याच्यासाठी तयारी तर नक्कीच चालू झालेली असेल तुमची. माझीही तयारी चालू झालेली आहे. तसेच तिळगुळाचे लाडू माझ्या घरी सगळ्यांनाच खूप आवडतात, तर मी स्पेशल दोन तीन वेळेस लाडू बनवते. आता आज आपण तिळगुळाचे लाडू बनवूया. मी एक किलो तीळ घेतलेले आहे, ते छानपैकी कढईमध्ये भाजून घेतलेले आहे. तीळ थोडेसे लालसर होईपर्यंत कढईमध्ये भाजायचे आहे. आणि गूळ घेतलेला आहे. कोणी कोणी गूळ कुटूनही घेतं, पण त्याचं पाणी होऊन जातं, त्याच्यामुळे मी चाकूने कट करून घेते गूळ. तीळ भाजून थंड झालेले आहेत आणि ते आता मिक्सरमध्ये सिंगल टाईम बारीक करायचे आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला पुढे गूळही मिक्स करायचा आहे. तर एकदा तीळ व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आता गूळ हाताने एकत्र करायचा आहे आणि ते परत मिक्सरमध्ये एकदा बारीक करायचे आहे. आणि लाडू एकदम गरम बांधायचे आहे, कारण ते पटकन बाइंड होतील, नाहीतर ते बाइंड होणार नाही. आणि समजा तुमचे मिश्रण थंड झालं तर तुम्ही परत एकदा मिक्सरमध्ये घालून मिश्रण एकदा फिरवून घ्या आणि गरम झाल्यावर परत ते लाडू बांधा. अशा प्रकारे मस्तपैकी तुमचे तिळगुळाचे लाडू तयार होतील. आणि रेसिपी जर आवडली असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अनेक व्हिडिओज आणि शॉर्ट्स मी या चॅनलवर शेअर केले आहेत, तर तुम्ही नक्की विजिट करा. ड्रायफ्रूटच्या लाडूंचा व्हिडिओही चॅनलवर अपलोड केलेला आहे. खूप छान झालेले आहे लाडू, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. आणि मस्त एका डब्यामध्ये तुम्ही लाडू एक ते दीड महिन्यापर्यंत स्टोअर करू शकता, त्याला काहीही होणार नाही आणि त्याचा आस्वाद घेऊ शकता. धन्यवाद.